नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी मी सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी बांधवांचं ब आणि बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मी मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कष्टाची बाजी लावून या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करत आहात, अभ्यास देखील करत आहात, ग्राउंड देखील त्याच उद्देशानं की माझं सिलेक्शन झालं पाहिजे या उद्देशानं करत आहात आणि भरतीची आस लावून बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. जळगाव जिल्हा पोलीस भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्या जागा प्रवर्गणी आहे, या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत कोणत्या प्रवर्गाला किती जागा आरक्षणानुसार विभागून आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरायचं नाही. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून पोलीस भरतीचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. आम्ही मोफतही या ठिकाणी लेक्चर पोलीस भरतीचे घेत असतो. त्याहूनही पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ध्येय वर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच ही आपण लॉन्च केलेली आहे. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी आपण आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये ही बॅच असेल. आपल्याला जर काही अजून माहिती हवी असेल तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करून या बॅचबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. बघूया आपण जळगाव जिल्हा पोलीस भरती. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल संकेतस्थळावरती प्रसिद्ध करावयाची जी काय जाहिरात आहे आणि जी काय अनुसूचित म्हणजे जी काय प्रवर्गणी आहे हे जागा विभागून आलेल्या आहेत त्या बघूया आपण. बघा, दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस आहे, त्यानुसार हे आपल्याला मिळालेलं आहे. ठिकाण जळगाव, पोलीस अधीक्षक जळगाव, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस. बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सरळ सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा त्यानंतर शासनाने वेळोवेळी केलेल्या आणि दिनांक सतरा दहा पंचवीस च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या आस्थापनेवर दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारे एकूण एकशे एकाहत्तर पदे या ठिकाणी उपलब्ध आपल्याला झालेली आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. किती पदे आहेत? एकशे एकाहत्तर पदे आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहेत. एकशे एकाहत्तर पदांची जळगाव पोलीस शिपाई भरती या ठिकाणी आहे. तर एकशे एकाहत्तर पदे कसे विभागून कोणत्या प्रवर्गासाठी आलेले आहेत ते आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर सांगायचं झालं तर यामध्ये एकूण पदे आहेत एकशे एकाहत्तर. यामध्ये ओपनसाठी ओपनसाठी जी काय आहे पदे ती मिळालेली आहेत. बघा, कंपीकृत आरक्षण आहे. बघा, कंपीकृत आरक्षणानुसार या ठिकाणी आपण सुरुवातीला बघूया अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारणला अनुसूचित जातीसाठी एकूण बेचाळीस पदे आहेत, सर्वसाधारणला तेरा आहेत, महिलांसाठी तेरा, खेळाडूंसाठी दोन आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी दोन आहेत, भूकंपग्रस्तासाठी एक आहे, माजी सैनिकसाठी सहा पदे आहेत. अनुसूचित जातीचं सांगतोय, फक्त अनुसूचित जातीचं लक्षात असू द्या. अंशकालीन अनुसूचित जाती दोन, पोलीस पाल्य अनुसूचित जाती एक आणि गृहरक्षक दल या ठिकाणी दोन जागा उपलब्ध होत आहेत. अनाथांसाठी एक टक्का आरक्षण आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतर अनुसूचित जमातीचं बघूया, सात टक्के आरक्षण आहे, एकूण बारा जागा येतात. त्यामध्ये सर्वसाधारणला अनुसूचित जात जातीसाठी दोन, महिलांसाठी चार, खेळाडू खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्ताला जागा नाही, भूकंपग्रस्ताला फक्त इतर मागासवर्गीयामध्ये एक जागा उपलब्ध होत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, माजी सैनिकांसाठी दोन, अंशकालीन एक, पोलीस पाल्य नाही आणि गृहरक्षकसाठी अनुसूचित जाती ज जमातीची एक जागा आहे. त्यानंतर व्हिजा अ साठी बघा तीन टक्के आरक्षण आहे, एकूण अकरा जागा आहेत. सर्वसाधारणला दोन येतील, महिलांसाठी तीन येतील, खेळाडूंसाठी एक आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी एक आहे, भूकंपग्रस्तासाठी जागा नाही, माजी सैनिकसाठी दोन आणि अंशकालीनसाठी एक, पोलीस पाल्यला झिरो आहेत आणि गृहरक्षक दलासाठी एक जागा उपलब्ध झालेली आहे. ब ज ब साठी अडीच टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये पाच जा पाच जागा येतील, सर्वसाधारणला दोन, महिलांसाठी दोन, खेळाडू झिरो झिरो, डायरेक्ट माजी सैनिक एक. त्यानंतर भजक साठी साडेतीन टक्के आरक्षण आहे, एकूण पाच जागा येतात, सर्वसाधारणला दोन, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिकसाठी एक जागा आहे. भज ड साठी बघा दोन टक्के आरक्षण आहे, तर सात जागा आलेल्या आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणला चार आहेत, महिलांसाठी दोन आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, माजी सैनिकसाठी एक आहे. त्यानंतर विमा प्रसाठी दोन टक्के आरक्षण आहे, एकही जागा या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही. त्यानंतर ओबीसी साठी बघा इतर मागासवर्गीयांसाठी एकोणीस टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये एकूण पंचवीस जागा येतात, पंचवीस जागा या ठिकाणी ओबीसी साठी आलेल्या आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण मध्ये सात जागा, त्या त्यानंतर महिलांसाठी आठ, खेळाडूंसाठी एक आणि प्रकल्पग्रस्ताची एक जागा आहे, भूकंपग्रस्त एक जागा, माजी सैनिक चार, त्यानंतर अंशकालीन एक आणि पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल या ठिकाणी एक जागा. त्यानंतर S C S C B C साठी दहा टक्के आरक्षण आहे, त्यानुसार सतरा जागा येतात, सर्वसाधारणला चार आहेत, महिलांसाठी पाच, खेळाडूंसाठी एक, त्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षकसाठी एक जागा. ई डब्ल्यू एस साठी बघा दहा टक्के आरक्षण आहे, अठरा जागा येतात, पाच सर्वसाधारण, पाच महिलांसाठी, पाच एक एक जागा खेळाडूला, प्रकल्पग्रस्ताला एक जागा, त्यानंतर माजी सैनिक तीन जागा, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक एक आणि अंशकालीन एक जागा, अशा पद्धतीने ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे. त्यानंतर ओपन अराखीव गटासाठी अठ्ठावीस टक्के आरक्षण आहे, सर्वसाधारणला एकोणतीस जागा, त्यानंतर महिलांसाठी एकूण आठ आठ ओपनसाठी अठ्ठावीस टक्के आरक्षण नुसार एकोणतीस जागा उपलब्ध होतात, सर्वसाधारणला दहा, महिलांसाठी नऊ, त्यानंतर खेळाडूंना एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक एक. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो बघा एकूण शंभर टक्के आरक्षणानुसार एकशे एकाहत्तर जागा या ठिकाणी जळगाव जिल्हा पोलीससाठी या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर काय अडीअडचणी आल्याच अर्ज करत असताना तर लक्षात असू द्या, त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे झिरो दोनशे सत्तावन्न हा कोड आहे आणि बावीस एकोणचाळीस सातशे एकवीस या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधून याबद्दल तुम्ही माहिती घ्यायची आहे. आणि त्यांनी असं महत्त्वाची टिप दिलेली आहे की तुम्हाला जर आमिष दाखवून भरतीसाठी कुणी जर तुम्हाला या ठिकाणी जर बोलवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी लाचलुचपत विभागाशी संपर्क करू शकता आणि या संकटातून तुम्ही बाहेर पडू शकता. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, अशा प्र प्रवर्गाने आहे जळगाव जिल्ह्याची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. काळजीपूर्वक अर्ज भरा. धन्यवाद.